पतीच्या दीर्घायुष्यासाठी तसेच अखंड सौभाग्यासाठी महिला दरवर्षी वटसावित्री व्रत करतात. हिंदू धर्मात वटसावित्री व्रताला विशेष महत्त्व आहे. यावर्षी 21 जून रोजी शुक्रवारी वटपौर्णिमेचा उपवास ठेवण्यात येणार आहे. हिंदू दिनदर्शिकेनुसार दरवर्षी ज्येष्ठ महिन्यातील पौर्णिमेला वटसावित्री व्रत पाळले जाते. पण काही ठिकाणी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील अमावस्येला वटसावित्रीचा उपवास पाळला जातो. वटपौर्णिमेच्या दिवशी सुवासिनी उपवास करत वडाच्या झाडाची पूजा करून आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्याची प्रार्थना करतात. चला मग जाणून घेऊ यंदा वटपौर्णिमा नेमकी कधी आहे, शुभ मुहूर्त काय आहे आणि या व्रताचे महत्त्व. वटपौर्णिमेच्या दिवशी वडाची पूजा केल्याने अखंड सौभाग्यासह जीवनात अपार सुख आणि संपत्ती प्राप्त होते. त्यामुळे या दिवशी वटपौर्णिमेचा उपवास ठेवून विधीनुसार पूजा केल्यास खूप शुभफळ मिळते. ज्याप्रमाणे वटवृक्षाचे आयुष्य खूप जास्त असते, त्याचप्रमाणे पतीचे आयुष्यही खूप मोठे असावे अशी वडाच्या झाडाची पूजा करण्यामागची धारणा आहे. चला तर आता जाणून घेऊयात या वर्षीची वटपौर्णिमेची तिथी. वटपौर्णिमेची तिथी 21 जून 2024 शुक्रवार. वटपौर्णिमा व्रत 2024 पूजेची शुभ वेळ. पूजेचा शुभ काळ 21 जून रोजी सकाळी 5:24 ते 10:30 आहे. वटसावित्री व्रत का साजरे केले जाते? हिंदू पौराणिक कथेनुसार या व्रतामुळे माता सावित्रीने भगवान यमराजाकडून तिचे पती सत्यवानाचे प्राण परत आणले होते. त्यामुळे दरवर्षी विवाहित स्त्रिया आपल्या पतीच्या आरोग्यासाठी आणि दीर्घायुष्यासाठी वटसावित्रीचे व्रत करतात. वटसावित्री व्रताचे महत्त्व. वटसावित्री व्रताच्या दिवशी विवाहित स्त्रिया वडाची पूजा करेपर्यंत निर्जल उपवास करतात. धार्मिक मान्यतेनुसार वटवृक्षाच्या खोडात विष्णू, मुळात ब्रह्मा आणि फांद्यात शिव विराजमान असतात. तसेच वडाच्या झाडाच्या बऱ्याच फांद्यांना पारंब्या असतात. यालाच सावित्री मातेचं रूप मानलं गेलं आहे. त्यामुळे वटवृक्षाची पूजा केल्याने देवाचे आशीर्वाद लाभतात असे मानले जाते. वटपौर्णिमा का साजरी केली जाते? वटपौर्णिमा म्हणजेच वटसावित्रीचा सण. हिंदू धर्मातील एका महत्त्वाच्या सणांपैकी एक सण म्हणजेच वटपौर्णिमेचा सण. या दिवशी स्त्रिया वटपौर्णिमेचं व्रत करतात. या व्रतादरम्यान विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य लाभावं, दीर्घायुष्य प्राप्त व्हावं आणि जन्मजन्मी हाच नवरा मिळावा म्हणून वडाची पूजा करतात. वडाच्या झाडाची पूजा का करतात?
धार्मिक पौराणिक कथेनुसार वडाच्या झाडाखाली देवी सावित्रीने आपल्या पतीला पुनर्जीवन दिलं. देवी सावित्रीला तिचा नवरा पुन्हा मिळाला होता, म्हणून स्त्रिया हे व्रत पाळतात आणि वटवृक्षाची पूजा करतात. याशिवाय जैन तीर्थकर ऋषभदेव यांनीही अक्षय वटखाली तपश्चर्या केल्याचे मानले जाते. वटपौर्णिमेचे महत्त्व काय? प्रामुख्याने महाराष्ट्रात वटपौर्णिमा मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. ज्येष्ठ महिन्यात येणारी पौर्णिमा ही वटपौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. हे व्रत विवाहित स्त्रिया आपल्या पतीला उत्तम आरोग्य, दीर्घायुष्य प्राप्त व्हावे म्हणून करतात. यासाठी वटवृक्षाची, वडाच्या झाडाची पूजा व प्रार्थना करतात. वटसावित्री व्रत पूजा विधी. लवकर उठा आणि पवित्र स्नान करा. रवा, हलवा आणि मालपुवा यासारखे सात्विक अन्न आणि मिठाई तयार करा. पारंपरिक पोशाख जसे की साडी आणि सूट घाला आणि दागिन्यांनी सजवा. पाण्याने भरलेला कलश, कच्चा काजळ, पांढरा पवित्र धागा, हळदी, कुमकुम आणि फुले, आंबा यासारख्या वस्तू गोळा करा. एका ताटात सर्व वस्तू ठेवून जवळच्या वडाच्या झाडाला जावा आणि वडाच्या झाडाची पूजा करा. वडाच्या झाडाच्या जवळच 5 सुवासिनींना हळदी कुंकू लावून त्यांची ओटी भरावी. वटपौर्णिमा म्हणजे काय? वटपौर्णिमा या सणाला वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या नावाने संबोधले जाते, जसे की वटपौर्णिमा, वाटपौर्णिमा, ज्याला वटसावित्री व्रत देखील म्हणतात. हा हिंदू उत्सव आहे जो नेपाळ, उत्तर भारत आणि महाराष्ट्र, गोवा, गुजरात या पश्चिम भारतीय राज्यांमध्ये विवाहित महिलांनी साजरा केला आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे आपण एकाच व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती पाहण्याचा प्रयत्न केला आहे. आशा आहे तुम्हाला संपूर्ण माहिती समजली असेल आणि आवडलीही असेल. तर तुमच्याकडे कशा प्रकारे करतात वटसावित्रीची पूजा कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर व्हिडिओला लाईक आणि आपल्या मैत्रिणीलाही शेअर करा. आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेलही प्रेस करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओज तुमच्यापर्यंत पोहोचू शकतील. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.